आज आपला अचानक भयानक म्हणजे सगळ्या पोरांचा प्लॅन झाला अलिबागला जाण्याचा.
पण आपण अलिबागची तिकीट काढली आहे. 215 रुपये पर पर्सन आहे अपोलोची.
आपण जेटीमध्ये बसलोय आणि आपल्याला कॉर्नर सीट नाही भेटते, म्हणजे आपण समुद्राचा आनंद घेऊ शकतो. जसं जसं लाटा खालीवर जातात तसं तसं माझं पित्त खालीवर येते. पण जेट्टी सोडली आहे आणि आपल्याला आता बस पकडायची आहे. फायनली अलिबागला पोहोचलोय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपला अचानक भयानक म्हणजे सगळ्या पोरांचा प्लॅन झाला आहे अलिबागला जाण्याचा. सो मी आता कामावरून निघालो आहे गेटवेसाठी. तर आपण आज पहिल्यांदा बोटने प्रवास करणार आहोत अलिबागसाठी. चला, प्रवास पुढे अजून मोठा आहे. आलो तर आहे, पण मी तुम्हाला सांगतो की मला इकडच्या बोटचा काही अंदाज नाही. माझ्या कामावर मित्र आहेत अलिबागचे, त्यांना विचारलं, त्यांनी 2-3 बोट सजेस्ट केल्या. ते म्हटले की तुला अलिबागपर्यंत फ्री जाशील, म्हणजे त्यांचं एक पर्टिक्युलर अमाऊंट आहे, 180, 150, त्यामध्ये तुम्ही जेट्टी आणि बस या दोन्ही गोष्टी फ्री मिळतात. चला, आता आपण पोहोचलो तर आहोत जवळ, इथून पुढे काय माहीत नाही, पहिले बघूया, शोधूया.
पण आपण अलिबागची तिकीट काढली आहे. 215 रुपये पर पर्सन आहे अपोलोची. म्हणजे एक अप्पर म्हणजे काहीतरी डिव्हिजन आहे त्याच्यात, माहीत नाही आता, म्हणजे वरचं टॉपचं असतं ना ते तिकडची तिकीट आहे. <laughs> मला नीट बोलता येत नाही नक्की काय आहे, पण जाऊ द्या. सगळ्यात पहिले तुम्ही बघा हा सुंदर व्ह्यू. वाव, खूप दिवसानंतर आलो आपण. मागच्या आलेलो तेव्हा आपण कबूतरखाना हे सगळं एक्सप्लोअर केलेलं. आज आपण अलिबाग एक्सप्लोअर करायला चाललो आहे. माझ्यामध्ये खूपच मजा येणार आहे, कारण सगळे पोरं खूप दिवसानंतर एकत्र चाललो आहे. I think last picnic आमची खूप महिने झाले, महिना म्हणजे ना वर्ष झालं आहे. चला आता बोटची वाट बघा, तोपर्यंत आपण मस्त या इकडच्या गोष्टीचा आनंद घेऊया, सिनेमॅटिक्स घेऊया. मित्रांनो, आपली जेटी आहे 7:45ची. अपोलो अजून आली नाही आहे, त्यामुळे आपण चांगला फेरफटका घेतला. कबूतरखान्याजवळ आलो, थोडे सिनेमॅटिक शॉट्स घेतले. पण इकडे फोटोग्राफ चालू आहेत आणि नेहमीप्रमाणे सालाबादप्रमाणे हा बघा ही पोस्ट फिक्स आहे लोकांची. इकडे आल्यावर जणू काय ताजमहल हॉटेल असं ह्याच्यात धरतात ते. <laughs> काय बोलायचं, बहुत डेंजर काम आहे भाई. आपला मुंबईची शान, मुंबईमध्ये भरपूर काही आहे, पण इकडे आल्याशिवाय तुमचं मुंबई बघणं अपूर्ण आहे. ते म्हणजे गेटवे ऑफ इंडिया.
आता काय काय लोक इथं लग्नाचे फोटो म्हणजे प्रीवेडिंग शूट्स करतात, कितपत योग्य आहे त्यांना माहिती. ठीक आहे, हे काय तुम्ही स्वतः बनवलं नाही आहे. बघूया आपण आता आपल्या बोटची वाट बघूया, नाही तर असं नको व्हायला आपण इथं गाव गाव हंड गाव भटकतोय आणि तिकडे बोट निघून जावी. पैसा वाया नाही जाना चाहिए भाई. मित्रांनो, मी खरंच ना मी एकदम येडा माणूस आहे. बोट लागली आहे, मी गाव करतोय, लोक बसलेत. चला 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 सावरिया.
180 पुढे बसा, 215 वर जाणार.
हो ये. चल बाबा चल. आपण जेटीमध्ये बसलोय आणि आपल्याला कॉर्नर सीट नाही भेटते, म्हणजे आपण समुद्राचा आनंद घेऊ शकतो. प्रॉब्लेम नाही, आपण आता बसूया. जसं जसं आपल्याला ट्रॅव्हल करायला लागेल थोडं पुढे आलो की आपण मस्त व्हिडिओज काढूया आणि तुमचं पण पोट भरलं पाहिजे व्हिडिओने. चला, पण आपली जेटी निघाली आता. पोरं पण आपले जवळपास पनवेलला पोचले. आता ती लोकं तिकडून अलिबागला पोचले. आपण इकडून पहिले मांडवीवरून बस पकडूया आणि पुढचा प्रवास जो आहे तो आपला बसने असणार आहे. सध्या आपण समुद्रात आहोत. समुद्र म्हणजे आपलं पहिलं प्रेम. सो आपण पहिल्या प्रेमला चांगल्या प्रकारे एक्सप्लोअर करूया. चला. जसं जसं लाटा खालीवर जातात ना, तसं तसं माझं पित्त खालीवर येते. असं वाटतं उलटी होईल, पण नशीब मी काय खाल्लं नाही आहे आणि फ्रेश पण झालो व्यवस्थित कामावरून येताना. सो आपल्याला तेवढं टेन्शन नाही आहे. आता इकडे समोर कोणतं तरी आयलंड दिसतंय. मला एवढं माहीत नाही, कारण मी इकडचा कधी प्रवास केला नाही आहे. सो अंदाज आहे आपल्या त्या मांडवी असणार आहे आणि तिकडून आपल्याला पुढे बसचा प्रवास करायचा आहे. तर मेन मुद्दा हा आहे की आपल्याला पटकन जाऊन बस पकडायची आहे, तरच आपल्याला पुढचा प्रवास सोयीस्कर होईल. नाही तर आता उभ्याने जातोच आहे, ते पण उभ्याने जायला लागेल. Let's go, let's go, let's go, go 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 go. बस आहे आली वाटतं. हो, मित्रांनो, आपण जेट्टी सोडली आहे आणि आपल्याला आता बस पकडायची आहे. काय सांगू तुम्हाला, एवढी हालत खराब होती ना, लाटा मागे पुढे मागे पुढे, माझं पित्त खालीवर खालीवर खालीवर. बापरे.
पटकन आता बस पकडूया, कारण बसायला भेटणं इम्पॉर्टंट आहे. चला आपण शेवटी बस पकडली. बस आहेत, आपल्याला बसायला भेटलं नसतं. तुम्ही समोर बघू शकताय आता पावसाळा चालू होणार आहे. सो आपलं जे समुद्राचं ट्रॅव्हल आहे म्हणजे जेटी आहे सगळ्या बंद होणार आहेत. 26/5/2024 म्हणजे उद्यापासून ते 31/8/2024 पर्यंत जल वाहतूक सेवा बंद राहण्यात येणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, मग तुम्हाला माहीतच असणार पावसात आपल्या काही जेटी बंद असतात. आता पहिले जाऊन ना मस्त काहीतरी खाऊया, कारण मला ना पूर्ण असं एकदम अशक्तपणासारखं झालं आहे, खायला पाहिजे काहीतरी. मित्रांनो आपण पोहोचलो आता अलिबागला, फायनली अलिबागला पोहोचलोय. आणि आपण वाट बघायची पोरांची, पोरं कुठे आहे ते बघायला लागेल. त्या अगोदर आपण काहीतरी खाऊया, खरं मला खरंच खूप भूक लागली आहे. तर आपण पहिले नाश्ता कुठे बघायचा, आता चांगला स्पॉट बघायला लागेल नाश्त्यासाठी. तिकडे वडापाव कॉर्नर आहे, चला मिसळपावर दणका मारूया. मित्रांनो आपण नेहमीप्रमाणे मिसळपावर ताव मारणार आहोत. आणि आता सगळे पोरं वडखळला पोचलेत, ते पण नाश्ताच करतायत, मी पण नाश्ता करतो. चला आपण मस्त याचा दणका ओढूया आणि रूम सर्च करूया, कारण आपल्याला रूमची गरज आहे. रूम नाही तर आंघोळ नाही, आंघोळ करावी लागणार आहे. चला नाश्ता झालाय आणि आपण आता रूमच्या शोधात निघालोय. रूमच्या शोधामध्ये आता बघूया, त्यांनी सांगितलं की पुढे वरसोली बीचला आपल्याला कॉटेज मिळतील राहायला. आपल्याला 12-13 लोकांची सोय करायची आहे. तर चला आता रूम शोधूया, तो खूप मोठा चॅलेंज आहे सध्या. आता तुम्ही अलिबाग आले आणि तुम्हाला स्टे करायचं असेल तर माझ्या मते वरसोली हा गुड लोकेशन आहे, कारण बीच पण जवळ आहे आणि कॉटेज पण आहे, थोडे स्वस्त पण आहेत. माझ्या मित्राला फोन केलेला मी. तर आपण रूम सर्च करूया. इकडे आता इथून पुढे सगळे कॉटेजेस चालू होतात. रूमची रेंट किती असेल माहीत नाही, त्याला नाईट स्टे करायचा आहे, तर त्या हिशोबाने आपला रूम बघायला लागणार आहे. कारण खूप ऊन आहे, कंटाळा आला आहे, एक तर आंघोळ नाही, फ्रेशपणा नाही वाटत आहे. अरे यार 5 मिनटं बोलून बोलून 20 मिनटापासून चालतोच आहे, असं नाही वरसोली बीच आलेलं नाही आहे ना, समुद्राचा आवाज येतोय. अरे देवा, शोधाशोध चालूच आहे. पण रूमचं आपलं अरेंजमेंट तर होत नाही आहे, कारण आपल्यासोबत सगळी पोरं पोरं आहेत आणि पोरं गोंगाट करणार हे तर कन्फर्म आहे. सो त्यांना रात्री ड्रिंक तर लागते, आपण ड्रिंक नाही करत. आता इकडे सगळे फॅमिलीवाले रेस्ट्रिक्शन असणारच, आणि एकदा रेस्ट्रिक्शनमधून निघालो सो आपल्याला ते आवडत नाही. बघूया सगळे आलेच जवळ 10 मिनिटावर, तोपर्यंत आपण बीचचा जरा आनंद घेऊया. रूम शोधायचं आहे अजून. हो बापरे, अवघड काम आहे मित्रांनो. शनिवार रविवार असल्यामुळे जय्यत गर्दी आहे आणि गर्दीचं प्रमाण एवढं आहे, तुम्ही बघू शकता लोक समुद्राच्या पार आतमध्ये असं जात आहे जसं काय नदीमध्ये पोहताय. अरे लाट आतमध्ये गेली तर घेऊन जाईल तुम्हाला. बापरे मजा येते. आज लाटा बघतोय ना, मी या कोकणात बघितलं नव्हतं, खूप दिवस झाले. एक मी कोकणात होतो एक हप्ता, तर त्यामध्ये मी 3-4 वेळा बीच ट्रॅव्हल केला आहे. पण माझ्या मते कोकणाचा जो बीच आहे त्याची कॉम्पिटिशन कुठलाच बीच करू शकत नाही. क्लीन पाणी, नियोजन आणि एकदम सुंदर वाटतं. साजे सवा जेटस्की काय फायर व भाई साहब, अरे घाबरेल मेल्या ये. मित्रांनो तिकडे कुलाबा किल्ला आहे आणि त्या बाजूला मुंबई आहे, अतिशय जवळ आहे. चला शेवटी सखीने भेट दिलीच. बरं बाबा आलो तुझ्या भेटीला. ओके. आ वा <laughs> पोरा रेतीमध्ये काळी कुळी झाली शाप. वा मजा येते. सगळ्यात मोठी जबाबदारी पार पडली मित्रांनो, ते म्हणजे आपला रूम भेटले आहेत, सगळी पोरं आले आहेत. हा मी मागेच भटकतोय, हे लोक सगळे पुढे होते. रूम शोधणं खरंच खूप डिफिकल्ट आहे, कारण जेव्हा बॅचलर बॅचलर निघतात साले हातात तलवारी घेऊन निघतात असं वाटतं. मुश्किल आहे, मुश्किल आहे. यांनी कुठे रूम बघितलं आहे ते बघायचं आहे मला. तिथं बोलले बीचपासून फक्त 2 मिनिटावर आहे, म्हणजे जवळच आहे ते. एवढं ऊन आहे वर, बापरे कंटाळा आलाय. हा दिसला नागेशदा दिसला. ओके. ए टाणा ना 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 ए ए ए ए आले आले सगळे आले.
याला लोकेशन
कोणाला? केतन दादा इथंच आहे ना?
नागावलंय, नागावलंय.
अरे लय भटकलो रे निलेश यार, काय सांगू तुला, लय वैताग आला यार.
त्याला बोललो मला देतो बा माझ्या लायसन
तुझं काय माझं, मी तर सकाळपासून एवढा वैतागलो ना. आणि बोटेला बोट आहे बघ. ए आजी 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 उलटी सारखं होत होतं मला भेंडी.
बोटिंग आला ना
अरे मी समोरच होतो ना असं.
मला यायचं होतं यार बोटिंग.
त्यांनी घेऊन गेले तिकडं,
यायचं ना तू,
यार
बॉम्बला बिमला सुकट घातलेली तिकडं सुकायला
तुला उरण जवळ होता.
हा आलो असतो बोटिंग.
तिकडं.
उरण उरण म्हणून तू एकदम बेस्ट, 15 मिनिटात पोहोचला असतास.
मोबाईल मोबाईल
सगळे आलेत, रूम कन्फर्म झाली नाहीये अजून. अजून तिकडची रूम बघितली आहे, तिकडे एक चक्कर मारून बघूया. ए कोणी येतं तिकडची रूम बघूया. तू येतो आवेदा? ए आवेदा चल गाडीकडे बघून. हा
ब्लॉग लगेच टाकू नको.
ओके यार.
ना माझं ब्लॉग पडेल.
हा नवीन घेतलास यार, thank you यार माझ्यासाठी.
हा दादा, मी फक्त ट्रॅव्हलिंगसाठी गाडी चालवणारा माझा बाईक रायडर.
Military rider.
आम्ही आता लडाखला जाणार आहे.
हा
दादा, आपण लडाखला कधी जाणार आहे?
खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
अभिच बरा आहे रे.
मित्रांनो फायनली कॉटेज बुक केलं मी. आता बघितलं अंघोळ तर झालेली आहे. मी कॉटेज दाखवलं नाही तेव्हा, पण कॉटेज खूप छान आहे. आपल्याला प्रथमेश माधव आपला मित्र आहे, त्याने सजेस्ट केलं आहे. कॉटेजचं नाव सुयोग आहे. आणि सेकंड थिंग म्हणजे रूम चांगले आहेत. आम्ही हा एक रूम बुक केला आहे, तो दुसरा रूम आहे, त्यामध्ये पर म्हणजे 8 जण झोपू शकता आणि इथं 4 जण. आम्ही असं टोटल 12 जण आहे. तर टोटल 12 जणांमध्ये रूम बघू शकता. इथं असा एक खतरनाक नजारा आहे, एक नंबर. वा वा.
असं इथून आपल्याला बीच जवळ आहे. सो आता आपण जास्त काय प्लॅन नाही आहे. पहिले जेवणाचं काहीतरी बघूया, नंतर मग बीच आणि संध्याकाळी धिंगाणा फिक्स आहे. ए नीलू, परत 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 परत. गाणं बघा, माणसं टेस्ट बघा. सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं. दुपारचे 2:30 वाजलेत आणि जेवायचं आहे. आणि तुम्हाला सांगतो, नेहमीप्रमाणे ॲसिडिटीने माझी पाठ सोडलेली नाही आहे. आजही मला त्रास होतोय आणि भयंकर त्रास होतोय. मी बसू वाटत नाही, झोपू पण वाटत नाही दुपारचं. म्हणजे मेन म्हणजे मला दुपारची जास्त झोप लागत. आपण आता मस्त जेवण काय आहे, मेन्यू मस्त आहे. प्लेट सांगितलं सगळ्यांना, non veg plate, veg plate. आणि त्यामध्ये काय चिकन असेल, फिश असेल, I don't know काय असेल ते गप खायचं. मी नाटक नाही करत. मला व्हेज दिला असेल तर मी व्हेज खाल्लं असतं. आपल्याला पोटात गेल्याशी मतलब आहे. चला जेवणाचं काय ते बघू. तर आम्ही आता जेवायला बसलोय. हे बघा, ही व्हेज संघटना, ही नॉनव्हेज संघटना, हे व्हेजवाले, आम्ही नॉनव्हेजवाले. चला आता व्हेजवाल्यांची थाळी झाली. आपली थालीमध्ये काय काय येतं ते बघायचं आपल्याला. आपल्या जेवणात हे सुका चिकन, ग्रेव्ही, राईस, भाकरणी आहे.
1 2 3 4 5
हे नॉनव्हेजचं आहे आणि व्हेजमध्ये तर संपवलं सगळ्यांनी, कारण यांची प्लेट तर आधी झालेली आहे. काय आहे?
थोडस आहे. नाही, व्हेजला तुम्ही किंमतच देत नाही ना, म्हणून इकडे व्हिडिओ काढायला येत नाही तुम्ही.
आज शनिवारी म्हणून तुम्ही किंमत दिली नाही तर कसली किंमत देताय?
नाही नाही, असं काय नाही.
चला जेवूया आपण आता. आपल्या थाली आल्या की जेवूया.
जय श्रीराम.
तर मित्रांनो आपण आता निघालोय बीचवर. आता जवळजवळ 5 वाजलेत, मस्त सूर्योदय व्हायचा आहे आणि आपण आता बघूया बीचवर काय ॲक्टिव्हिटी करायला लागतील तर करूया. आपल्या आता प्रशांत दादा आलेला आहे, आपला ड्रंकन किंग. सो आपल्याला आता सगळेजण मिळून मस्त बीचवर जाऊया. समुद्रात काही जण उतरणार नाही आहेत, मी उतरणार आहे, कारण आपल्याला समुद्राशी भरपूर प्रेम आहे. थोडी फाटते पण मजा वाटते. चला मित्रांनो, आपण परत एकदा आलो आहोत सुरुची. काय यार, सुरुचीच ना? हा काय बीचचं नाव? वरसोळी. ते मी सुरुची झाडं बघितले ना, मला ते सारखं सुरुची बीचचं नाव येतं. वाह, सूर्यास्त होणार आहे आणि आता जय्यत गर्दी आहे. हा हो हो, तुझी व्हिडिओ बनवतो, डोंट वरी. या राजे या, उतरा. चला आता बीचवर जाऊया. मस्त गर्दी बघितली केवढी आहे, बापरे. ये उगाच तुला माकड बोलत नाही आमचा. आता तुझी घे, तुझी घे, ये ये ये.
माझी माझी मित्रांनो, एवढं भारी नेचर आहे मागे, काय सांगू तुम्हाला. आपल्याला आता बघूया, आव्या दादा ते जेटस्की चालवणार आहे. सॉरी जेटस्की नाही, काय म्हणतात त्याला, ती गाडी असते ना आपण खूप याला गणपतीपुळेला चालवली, ती चालवणार आहे. माझी अजिबात इच्छा नाही, मजा येत नाही, कारण ती लोकं चालवत, आपण फक्त बसून मजा घेतो. जेव्हा बसण्यासाठी काय 100 रुपये चालवायचं तर ठीक आहे. आता बघूया काय आला तुमचा, नाही चालत नाही असा फासा कुठं आहे? ऐ शपथ ये बाबा, कवर बघ पत्रा पाटील. <laughs> हे सुंदर वाटते, वा एक नंबर सुंदर. ए चप्पल काढून घ्या अक्षय दादा, सुके में भेट तू, चल सुक्यात बस चल. मित्रांनो आपण दोन राईड सिलेक्ट केले आहेत. लाईक तुम्हाला दाखवतो, हे बघा इथे एक राईड आहे ज्यात आपण बसून आतमध्ये ट्रॅव्हल करून येतो. आणि दुसरं म्हणजे बंपर राईड असते, ती माहिती आहे तुम्हाला, आपण ह्याला गेलेली, मालवण किल्ल्याला गेलेली, त्यात आपण झोपून फक्त ट्रॅव्हल करतो पुढे. चला आपल्याला ही राईड करायची आहे. आपल्यासोबत रोहन दादा असणार आहे. आपली गँग मोठी आहे. <laughs> मला सिनेमॅटिक्स पण घ्यायचे आहेत, मला टेन्शन आलं आहे, मी काहीही केलेलं नाही व्हिडिओमध्ये. आज सकाळपासून ट्रॅव्हल दाखवलं पण तेवढं पुरेसे व्हिडिओ नाही टाकलेत. मित्रांनो आपण राईडसाठी आतमध्ये चाललो आहोत. आपल्याला आतमध्ये जायचं, मोबाईल घेऊन जायचं नव्हता, काही टेन्शन नाही आहे त्यात, कारण ती राईड फक्त अशी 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 जाते. आपल्याकडे सिद्धू दादा आहे, तो आपला शूटिंग करेलच. <laughs> सो तर आम्ही एवढी मजा केली ना त्यात, काय सांगू तुम्हाला. त्याला हवा भरण्यासाठी रिटर्न पाठवला. सालाबाद प्रमाणे आमचा दादा पाण्याला घाबरलेला आहे.
हे कट झालं पाहिजे.
जो कोण नहीं, ये नहीं होगा, गोवा का सीन के वजह से भाई फिर से चढ़ा ही नहीं. <laughs>
टपटपीत घाम दिसतोय, खूप घाबरलेत त्यांचे. एक तर आहे त्यांचं, आता शोधावं लागतील कुठे भेटतायत ते. बघ कसे उडतायत, जरा झूम करा साहेब. हे बघ कसे उडतायत बघ, असे फाटलेत बघ. आता बघ त्याला वाटतंय तो बघ एक पडला. बोला ना, घाबरले जाम ते, दाखवतायत ते, खूप घाबरलेत ते.
झाला तर
भाई साहब काय मजा आली बाबा.
हे तिकडे चल.
थांबा, पहिले जॅकेट तर देऊन या, जॅकेट देऊन या. मित्रांनो यांची वाट लागणार आहे भाई, यांची वाट लागणार दादा, यांची वाट लागणार आहे <laughs> भाई, भाई यांची वाट लागणार आहे 100%. व्यवस्थित पकडा हो ताई, व्यवस्थित पकडा. चला चला चला. अरे जॅकेट ब्ल्यू जॅकेट देऊन या. मित्रांनो मजा केली मस्त पाण्यात आपण. आता तुम्ही बघू शकताय सूर्यास्त झालेला आहे आणि अजूनही लोक तिथेच आहेत. आणि दुसरी गोष्ट, महत्वाची गोष्ट म्हणजे लोकांना कंटाळा येत नाहीये. <laughs> असं वाटतं फार जीवाची मुंबई गेली. अरे बूट बूट बूट, अरे बूट <laughs> फेकलास. <laughs> चला आता आपण इथून घरी जाऊया, आंघोळ करूया, कारण मी असं वाटतं खारा समुद्र झालेलो आहे. चला मित्रांनो, मस्त आपला आंघोळ झाली आहे, फ्रेश वगैरे झालं, तर मस्त चहाचा आनंद घेऊया. आणि संध्याकाळी मुलांचे प्रोग्राम आहे आपल्या, संगीत खुर्ची वगैरे भरपूर काय काय आहे, आपण ते दाखवू शकत नाही, पण बाकीचं आता काय असेल ते खाण्यापिण्याचं आपण दाखवूया. ओके चला.
गूंजता हूँ जो दिल में क्यों मैं
लेकिन एक सेकंड।
तुम्हारे ही दिल की आवाज हूँ, सुन सको तो सुनो धड़कनों की जवाब, मैं यहाँ हूँ यहाँ हूँ यहाँ हूँ यहाँ.
वा वा वा
कैसी सरहदें कैसी मजबूरियाँ, मैं यहाँ हूँ यहाँ हूँ यहाँ हूँ यहाँ.
वा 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 वा, अरे अरे वा वा यार दादा, दादा आता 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 आहे दादा.
माझा एकच गाणं आजकल कुछ रहता नहीं लाव आजकल अभी मैं नहीं नहीं नको, हा नकोच.
अरे अरे भाई अरे यार.
ए बेंचो मोबाईल.
मित्रांनो आपलं जेवण झालंय आणि आज जेवणामध्ये मस्त सुरमई होती, म्हणजे आपण सुरमई थाळी घेतलेली, सोलकडीचा आनंद घेतला. आता सगळे झोपायच्या तयारीत आहे, मी पण झोपतो कारण आपल्याला उद्याचा दिवस पण भटकंतीतच जाणार आहे आणि उद्या आपल्याला रिटर्न गेअर पण म्हणजे आपल्याला घरी पण रिटर्न जायचं आहे. सो आता आपण मस्त झोपूया, म्हणजे आपण म्हणजे तुम्ही पण झोपा, मी पण झोपतो. चला गुड नाईट, उद्या भेटूया.